यानंतरची बातमी आहे पालघरमधून. पालघर जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पालघरमधील सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे. मुसळधार पावसाचा हवामान विभागानं अंदाज सुद्धा वर्तवलेला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून पावसाची विश्रांती आहे. आज जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. आज पावसाचा रेड अलर्ट असल्यानं शाळा आणि महाविद्यालयांना सुद्धा जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली.
तर काही ठिकाणी जी नदी आहे, जसं पिंजाळ नदी आहे, तिकडे आपली जी इशारा पातळी आहे तिकडे ऑलमोस्ट नदी पोहोचलेली आहे. आज रोजी सुदैवाने आपल्याकडे पाऊस जे आहे तो कमी आहे, तरी पण आपण सगळ्या जे ऑफिसर्स आहेत त्यांना रेड अलर्टच्या अनुषंगाने काळजी बाळगण्यासाठी सांगितलेलं आहे. जे काही स्पॉट्स असतात जिथे पाणी भरणी होऊ शकते त्या ठिकाणी त्यांनी व्हिजिट करून लोकांना योग्य मार्गदर्शन तसेच सतर्कता ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे.